सांगितलं, औरंगजेब संभाजी हजार बार जिएगा, हजार बार मरेगा, पर हिंदू धर्म नहीं छोडेगा. आणि त्या संभाजी राजांचे जिवंतपणामध्ये डोळे काढले असतील, हे नख उपटून काढले असल, बोकड्यासारखं कातडं काढलं असल, त्या डोळ्यामध्ये मिरचीचा भुटका टाकला असल, जीभ बाहेर निघत नव्हती म्हणून जीभ अडकिता घालून बाहेर काढले असल. आणि फाल्गुन अमावस्याच्या रात्रीला संभाजी राजांचे मुंडकं कापून टाकलं. लक्षात घ्या, ते मुंडकं त्या भाल्यामध्ये गोतवलं, सगळ्या नगरामध्ये फिरवलं. आणि भाविकांनो, असं झाल्यानंतर त्या ठिकाणी धर्मवीर संभाजी राजा गेल्यानंतर, मरण पावल्यानंतर धर्मवीर संभाजी महाराजांच्या नावानं तो औरंगजेब त्यांच्या सुभेदारांना काय बोलला माझ्या राजाबद्दल? तो औरंगजेब त्यांच्या सुभेदाराला, सैन्याला सांगत होता, अरे छत्रपती शिवाजी महाराज जी का जो बेटा था ना, वो सचमुच छावा था, छावा.